मी मार्गात आली आणि माझ्यावरही खूप दुःख कष्ट होते. मी माझे पती दारूच्या व्यसनातच होते आणि मी खूप या मार्गात येण्याच्या आधी अनेकात असताना खूप दुःख त्रास भोगला. खरंच ह्या मार्ग एवढा सुंदर आहे, जर मनातून जर मानला आणि आपल्या मन भावनेने श्रद्धेने जर बाबाचे नियमन जर केले तर खरंच आपल्याला भगवंत. मी मागे भिवापूरमध्ये पण मार्गदर्शन केलं. माझ्यावरही कोरोनाच्या काळामध्ये खूप आपत्ती आलेली होती. माझे वाचण्याचे चान्स नव्हते. तिथं पण त्या कोरोनाच्या काळामध्ये मला नागपूरमध्ये ॲडमिट नव्हतं घेतलं, गडचिरोलीला ॲडमिट केलं होतं. तिथं मला डॉक्टरनी 7 दिवस दिले होते. माझ्याजवळ कोणी नसताना माझा लहान भाऊ होता, त्यांना डॉक्टरना सांगितलं, म्हणाले डॉक्टर 7 दिवस आमची आहे आणि 8वा दिवस तिच्या आहे. पहा एवढं सारं करून बी ज्या वेळेस आपल्यावर दुःख येतो तेव्हा नाते गोते कोणी कोणाचं होत नाही. त्यावेळेस आपले जर कर्म जर चांगले असले तर भगवंत खरोखर धावून येतो. भगवंतालाही माझा मुलगा फक्त ह्या जेव्हा माझ्यावर वेळ आली तेव्हा माझा 3 महिन्याचा बाळ होता. मी ना माझ्या बाळाला छातीचा सुद्धा दूध पाजलेलं नाही. त्या भगवंतानी कशी माझी परीक्षा घेतली, का घेतली, माझ्या मुलाला ह्या 3 महिन्याच्या बाळाला कसं सांभाळलं ते भगवंतालाच माहीत. कारण आपले जर कर्म चांगले असले तर भगवंत खरंच धावून येतो. माझ्या हाताने काही चुका भुलाय झाल्या असतील तर मी भगवंताला सर्वप्रथम प्रत्येक वेळा, प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणात मी माफी मागत असते. कोणाला काही हास्य मजाकीमध्ये जर बोलली, माझ्या तोंडातून काही गलत शब्द निघला तरी तुरंतमध्ये मी भगवंताला आपल्या मनात क्षमा मागते. भगवंता, मी त्या व्यक्तीशी हास्य मजा करत असताना माझ्या मुखातून गलत शब्द निघले, भगवंता मला क्षमा करा. कारण आपण चार बायांमध्ये सेवकांमध्ये कामाला जातो. कामाला जात असताना आपण शेतामध्ये काम करताना एकीमेकीची हसी मजा करत असतो, आपल्या मुखातून निघते. प्रत्येक वेळा असा एकही व्यक्ती नाही आहे का चुका होत नाही. चालताना बोलताना काहीतरी एकामेकाला म्हणताना चुका होते. आणि माझ्या घरी आम्ही दोघं जण पती पत्नी असतो, बोलताना होतो, पण प्रत्येक वेळा चूक जर झाली त्या चुकाचा भान ठेवूनच बोलायला पाहिजे असं मला वाटते. मला एवढंच म्हणायचं आहे, भगवंता मी ना कोरोनाच्या काळामध्ये खरंच भगवंत का असते तेव्हाच पाहिलं आणि सदैव माझ्या पाठीशी होते आणि मला नवीन जीवन मिळालं. डॉक्टरनी मला चीरघरात सुद्धा नेऊन टाकलेलं होतं, तिथून मला बाहेर काढलं आणि मला एवढं मोठं जग आयुष्य नवीन सेवक सेविका सगळे लोक मला पाहायला मिळाले. माझ्या मुलाबाळाला सांभाळ करण्यासाठी एक आई वापस दिली. एवढेच माझ्यावर खूप उपकार आहे भगवंता. आणि माझं जीवन आहे तोपर्यंत माझ्यावर किती आपत्ती येऊ, किती कष्ट आणि किती दुःख येऊ, मी एवढ्या सेवकां सेविकामध्ये सांगते, मी भगवंताला कधी विसरणार नाही. कोणी काही करो, कोणी काही म्हणो, काही बोलो, मी फक्त आपल्या भगवंताच्या नियमानुसार चालतो आणि चुका भुला होते. भगवंतानं जसे नियम कटोक्षाचे काढले, आपणही काढू शकत नाही. पण काहीतरी नाही 1 रुपया 4 आना तरी त्या भगवंताच्या नियमाचं पालन करायला पाहिजे. माझ्या पतीच्या हाताने चुका होत असतील, बोलताना मुलाला बाळाला मला बोलतील तरी मी त्यांना तुरंत टोकतो, कारण हे तुमचे गलत आहे. आपण मार्गात आहो, आपण दुःखात निघलो आणि त्यागी झालो. बोलताना विचार करून बोला. मी आपल्या पतीला स्वतः म्हणतो, कारण मी बी बोलताना माझ्या हाताने चुका असल्या मी स्वतःच म्हणतो का माझ्या हाताने चूक झाली. माझ्या मुलाबाळांना भगवंताला सदाही मी एकच मागत असते, भगवंता मला चांगली सद्बुद्धी द्या, माझ्या मुलांना सद्बुद्धी द्या, माझ्या पतीला सद्बुद्धी द्या. कारण कलियुग एवढा घोर येणार आहे. कारण जर भगवंत आपल्या पाठीशी सदैव असते, आपण जर बाळाला संस्कार चांगले दिले नाही, संस्कार जर टाकले नाही, बाळ कधीच घडणार नाही. आई वडील कार्य करत असते, मुलं दारू पित असते, हे संस्कार नाही. महत्व म्हणजे संस्कार आहे. माझ्या मुलांना सदैव सांगते मी, प्रत्येक वेळी, प्रत्येक दिवशी, प्रत्येक वेळा भगवंताला आपल्या मुलाबद्दल, आपल्या मुला भगवंताविषयी आपल्या मुला प्रत्येक वेळा त्यांच्या मनात भरते, भगवंतानी असं केलं, भगवंतानी तसं केलं, खूप काही दुःख होते, भगवंत आपले दूर केले, विसरा नको. माझा मुलगा एक सातवी वर्गात आहे, त्याला मी रोज सांगते, बाबू शाळेत जाताना कोणाले पोराबाळांले काही म्हणायचं नाही, चुकलं तिथं भ्यायचं नाही, कारण स्वाभिमानाने जगणं, ह्या जग असं आहे का स्वाभिमानाने जगायला पाहिजे. कारण समोरचा व्यक्ती कोण्या शब्दानं बोलते त्याचा जबाब द्यायला पाहिजे. देताना गलत शब्द नाही निघाला याचा भान ठेवायचा. मी आपल्या मुलाला सांगत असते, मूल वे चुका भुला होतेच आहे. भगवंताला एवढंच मागतो का माझ्या मुलाबाळावर चांगले संस्कार पडतील अशी मला सद्बुद्धी द्या भगवंता, आणि माझे मुलं तुमच्या दिलेल्या नियमानुसार या मार्गावर चालतील असा आम्ही योग मागतो. एवढेच बोलून माझ्या वाणीला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.